मंडळी नमस्कार. नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय च. भगवान श्री कृष्णाने कुरुक्षेत्रावर ज्या पद्धतीने रणनीती आखून आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण केलं, त्याच पद्धतीने आपल्याला रणनीती आखून आपल्या भारतवर्षातल्या हिंदू धर्माला आणि हिंदू परंपरेतल्या प्रत्येक भाविकांना सुरक्षित करण्याची वेळ आता सध्या आपल्यापर्यंत आहे. आणि ती वेळ वर्तमान काळामध्ये बांगलादेशमध्ये झालेली आपल्या हिंदूंवर आणि आपल्या बंधू भगिनींवर जी वेळ आली, याचं विश्लेषण आपण द्यावं इथपर्यंत आता आपल्या सगळ्यांकडे वेळ राहिलेली नाहीये. आपण प्रत्येकांनी आता व्हिडिओ, त्याचे फोटो, त्याचे सोशल मीडियावर पाहिलेले आहेत. प्रत्येकांपर्यंत आपल्यापर्यंत ती बांगलादेशची बातमी पोहोचलेलीच आहे. बांगलादेश नंतर भारतावर ही वेळ यायला वेळ लागणार नाही. आपण वर्तमान काळामध्ये भारतावर असलेली जी पण प्रधानता आहे, या प्रधानतेच्या अंतर्गत सध्या सुरक्षित फील करतोय निश्चित, परंतु भविष्यकाळ सुरक्षित असेलच ह्या संज्ञेनुसार आपण पूर्णपणे रिलॅक्स राहणं चुकीचं आहे. त्यामुळे आपण आपल्या पाल्यांचं, आपण आपल्या पालकांचं, आपण प्रत्येकांचं संरक्षण सहित कुटुंबाच्या सहित आपल्या धर्म परंपरेची सुद्धा सुरक्षितता ठेवणं फार आवश्यक आहे. मंडळी, ह्यासाठी प्रत्येक मंदिरांची, प्रत्येक संघटनाची, प्रत्येक व्यवस्थेची, प्रत्येक संस्थेची एकनिष्ठता अपेक्षित आहे. आता वेळ आपल्या मंदिरांच्या द्वेषाची, आपल्या एकमेकांच्या प्रती आपण ईर्षेची, आपल्या मंडळापेक्षा ते मंडळ अशा पद्धतीने आहे, आपण त्याच्यापेक्षा वर होऊ, ह्या द्वैरमनस्याच्या भावनेची किंवा कोणत्या पण मनामध्ये आपण किंतु परंतु न ठेवता, कोणाच्या प्रती ईर्ष्याभाव न ठेवता, आपण कोणत्याही दृष्टिकोनाने आपण कोणत्याही भाविकांचे, कोणत्याही मंडळाचे त्या ठिकाणी चढावड न करता आता संघटित होण्याची वेळ आलेली. मंडळी, ह्यासाठी प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक हिंदूंनी एकत्रित यावं यासाठी सतत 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 प्रत्येक संत संन्यासी आपल्याला सांगतायत, सगळ्या हिंदूंनी संघटित व्हा, एकत्रित या, यासाठी की आपली परंपरा, आपली उपासना पद्धती प्रॉपर चालत राहील. धर्म टिकला तर देश टिकेल. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या पद्धतीने आपल्याला मत मांडलेली आहे, ती मत कोणत्या तरी झळ लागल्याशिवाय त्यांनी आपल्यापर्यंत ठेवलेली नाहीत, याची जाण त्यांना वेळोवेळी होती. त्यामुळे मग त्यांनी आपल्याला या देशाची सेवा करण्यासाठी धर्माच्या आध्यात्मिक दृष्टिकोनाचा संगोपन सगळ्या गोष्टीचा करत करत त्यांनी आपल्या देशाची सेवा केलेली आहे. आपल्याला हे पाहायला मिळतं. मंडळी, आजपर्यंत प्रत्येक भाविकांना आम्ही फार फार कळकळीने सांगत आलो, पण आता नाही. आता आम्ही स्वतः प्रत्येक हिंदूपर्यंत पोहोचणार, आम्ही प्रत्येक मंदिरामध्ये भेट देणार, आम्ही प्रत्येक संस्थेला भेट देणार, आम्ही आपल्यापर्यंत येतोय. आपण फक्त प्रत्येक हिंदूंमध्ये प्रत्येक घरोघरी जनजागृती व्हावी ह्या निस्वार्थी भावनेने आपण साथीला उभे राहा हिंदू धर्म संरक्षणासाठी. आपण निश्चितच गणेशोत्सवासारखा एक पर्वकाल आपण निवडलेला आहे, कारण गणपती बाप्पा विघ्नाचं हरण करणारा दैवत आहे. या गणेशोत्सवाच्या पर्वकालामध्ये गणपती बाप्पाला साकडं घालून आपण ह्या हिंदू जनजागृतीची एक सुरुवात कुरार विभागामध्ये करत आहोत आणि निश्चितच कुरार विभागामध्ये झालेली ही चळवळ निश्चित देश पातळीवर आपल्याला त्याची जाणीव ठेवणारी राहील, दखल घ्यावी लागेल अशा पद्धतीची राहील. यासाठी प्रत्येक हिंदूंनी एकनिष्ठ आणि एकाग्रतेने पूर्ण सम्मिलित होणं अपेक्षित आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, आपण सम्मिलित व्हा, एकत्र या, सुरक्षित राहण्यासाठी आपला परिवार संरक्षित ठिकाणी आपल्याला एकनिष्ठ पद्धतीने आणि पूर्ण काळजीपूर्वक भावनेच्या आहारी राहून प्रत्येक गोष्टीची काळजी घेत घेत आपला व्यवहार, आपली भावना, आपले संतती, आपले सौख्य, ऐश्वर्य या सगळ्या गोष्टीचं संगोपन करण्यासाठी धर्म आणि धार्मिकता, संत आणि परंपरा, संस्कृती आणि व्रत वैकल्य यांचं जे संगोष्ठी आपल्याला जी दिलेली आहे ती आपल्याला एकनिष्ठ पद्धतीने टिकवणं आवश्यक आहे. आणि त्यासाठीच आजपर्यंत भारतवर्षातला प्रत्येक संत संन्यासी, प्रत्येक पोलीस वर्ग, शासकीय, निमशासकीय, ज्या ज्या ठिकाणी पोलिसांनी आपली आपली भूमिका आजपर्यंत भारताला सुरक्षित राहण्यासाठी टिकवली त्यासाठी आपण सुद्धा एक पाऊल पुढे टाकणं अपेक्षित आहे. या वक्तव्यानुसार आपण याच्या बाबतीचा गैरसमज हा करून घेऊ नका की बाकीच्या धर्माप्रती आपल्याला द्वेष आहे. आपल्याला द्वेष कोणाचाही नाही. सर्व धर्माचा समभाव ह्या उक्तीनुसार आजपर्यंत आपण निश्चितच सेवा केली, याच्यानंतरही करायची आहे. परंतु काही आक्रांतीद्वारे धर्माला जर गालबोट लागत असेल तर त्याच्या बाबतीत आपण संरक्षणासाठी उभं राहणं गरजेचं आहे. आज एक समाजाचं देणं म्हणून आजपर्यंत सर्व भाविकांनी मला गुरुजी म्हणून प्राधान्य दिलंय, परंतु आज ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला तुमच्या घरामध्ये पूजेसाठी एक आदराचं स्थान दिलं की पूजेसाठी तुम्हीच असावेत, त्याच पद्धतीने आणि त्याचीच कृतज्ञता जाणून आपल्या घरात असलेला हिंदू परंपरेचा जो आजपर्यंत संवर्धनात्मक वारसा तुम्ही टिकून ठेवलात त्या वारसाला भविष्यकाळात टिकवून ठेवण्यासाठी आता आम्ही स्वतः आपल्यापर्यंत येतोय, याची आपण दखल घ्या आणि आपण सर्वांनी या यात्रेमध्ये एकनिष्ठ व्हा, सम्मिलित व्हा, हीच आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो. ओम साईराम.